Hi hello, welcome back to my channel. कसे आहात सगळे? I hope सगळे छान असाल आणि एकदम मजेमध्ये असाल. तर सुट्टीचा दिवस आहे, रविवार असल्यामुळे ना कामं ही सगळी पटापट होतात. सुट्टीच्या दिवशी आमचं थोडंसं वेगळं रुटीन असतं, पण कामं खूप लवकर होतात माझे सकाळची कामं, कारण सगळे मिळून कामं करत असतो. आम्ही मुलं आणि मिस्टर घरी असतात, तर मुलंसुद्धा कामामध्ये मदत करतात आणि मिस्टरसुद्धा करतात. त्यांना आवडतं करायला, मग ते करतात आणि माझेसुद्धा कामं खूप लवकर होतात आणि मला माझा एक्स्ट्राचा वेळसुद्धा मला दुसरी कामं करण्यासाठी भेटतो हा हे रविवारी. म्हणून मला ना रविवार खूप आवडतो. म्हणजे रविवारी मला पाहिजे तसा वेळ भेटतो. उ उलट मला रोजसुद्धा भेटत असतो, पण रोजचं रुटीन थोडंसं वेगळं आणि रविवारी सगळे एकत्र असल्यामुळे ना अजून छान वाटतं. आम्ही आणि आम्ही सगळे मिळूनच कामं करतो. तर मग सकाळची साफसफाई झाली, सगळं झालं, कामं, नाश्ते, आंघोळी वगैरे झाल्या. त्यानंतर मिस्टरांनी चिकन घेऊन आले आणि चिकनची बन बनवायची होती बिर्याणी. तर मग ते बिर्याणी बनवण्यासाठी ते सुद्धा मला मदत करत होते. बोलले की मी चिकन वगैरे स्वच्छ धुवून देतो. मग ते धुवून देतात मग आणि मसाला वगैरे करायला मदत करतात. दुपारच्या जेवणाला बिर्याणीच बनवायची होती आणि सकाळी पोहे, चहा, नाश्ता झालेला होता. तर मग ते सगळं झालेलं, ते त्यांनी बनवला नाश्ता. आणि सुट्टी असली की नाश्त्याचं कामही त्यांच्याकडेच असतं, तेच बनवतात, कारण त्यांना आवडतं करायला आणि आम्हालासुद्धा आवडतं त्यांच्या हातचं खायला. तर मग चला, रोजची तर माझी सकाळची धावपळ असते की सकाळी मुलांचे टिफिन, त्यांचे टिफिन, संध्याकाळी ते येतील म्हणून सगळे कामं, दुपारचे कामं, प्लस यूट्यूबचं काम, एडिटिंग वगैरे आणि माझा अभ्यास. तर हे सगळं रुटीन असतं. मग रविवारी थोडंसं मी आरामात आणि थोडंसं रिलॅक्स असते, कारण खूप सारी मला मदत होत असते. तर प्रत्येक घरामध्ये असंच असायला पाहिजे मला वाटतं, कारण आपली मुलंसुद्धा मोठे होत येतात. आता मोठ्या मुलांना ना कामं हे लावलंच पाहिजे. जोपर्यंत आता त्यांना पुढं चालून ना कामं करण्याची सवय लागली असेल ना घरीच, आत्ताच आपण लावलं तर ते बाहेर जरी गेले शिक्षणासाठी तर त्यांना अवघड जाणार नाही. तर छोटे मोठे कामंही त्यांना आत्ताच आपल्या जवळ आहेत मुलं तोपर्यंत त्यांना शिकवायची असतात. मग हे आम्ही दोघांनी पण ना त्यांना शिकवलंच आहे. अभ्यास जेव्हा नसेल, सुट्टी असेल किंवा ते तेव्हा आम्ही त्यांना सोबत घेऊनच काम करतो आणि मुलंसुद्धा आवडीनं करतात. तर मग इथं चिकन त्यांनी धुवून दिलं. मी आधी ओटा सगळा साफ करून घेतला आहे, सगळे ओट्यावरचे भांडे आधी घासून घेतले नाश्त्याचे सकाळचे, आणि ओटा क्लीन करून घेतला, फरशा वगैरे पुसून घेतल्या तोपर्यंत, आणि कपडे मशीनला लावून दिले. आणि मग काय, त्यांनी चिकन धुतल्यानंतर मी चिकन मॅरिनेट केलं. इथं मी दह्यावरची एक्सपायर डेट बघते, दही कधीचं आहे ते, मग ते होती. मग चला मग दही लावते चिकनला, मिरची, हळद, मीठ आणि अद्रक लसूणची पेस्ट आणि लिंबू हे सगळं मिक्स करून चांगलं मी असं मॅरिनेट करून ठेवते चिकन. चिकनला मॅरिनेट करून ठेवलं की चिकन व्यवस्थित असं टेस्टी होतं आणि त्याला ना छान अशी चव येते आणि लवकरसुद्धा शिजलं जातं. तर मग आता मी हे मॅरिनेट करून थोडा वेळ ठेवणार आहे आणि तिकडे मिस्टर मला मस्त कांदे आणि लसूण साफ करून देत आहेत. तर मग मग आता याला थोडा वेळसुद्धा लागतो.
आणि आता इकडे लसूण, अद्रक, कोथिंबीर, कांदे हे सगळं मला त्यांनी तयार करून दिलेलं आहे आणि त्यांचंसुद्धा झालेलं आहे. आता बस माझं काम आहे, मला फक्त आता बिर्याणीला मस्त असा मसाला टाकून फोडणी द्यायचा आहे.
चला आता मी मोठं पातेलं ठेवलेलं आहे एकदम असं, कारण दुपारचं जेवण आहे आणि मुलांना मग खूपच आता भुका लागतील. ते बसले दोघं पण आता अभ्यास करत. तर जे सुट्टीचं त्यांचं काय प्रोजेक्ट वगैरे असेल काय असेल ते सुद्धा ते करून घेतात. मुलांना ते करण्यासाठी ब बसले आहेत ते सोबत. आणि आता मी इथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट मी करून घेणार आहे मिक्सरमधून. आणि ओट्यावर भांडे पडले ना जेव्हाचे तेव्हा आपण भांडे साफ करायचे आणि ओटा साफ करायचा, म्हणजे डबल आपल्याला काम हे पडतच नाही. एकदा किचनमध्ये आलं की स्वयंपाक करत करत भांडेसुद्धा पडतात, तर ते भांडं लगेचच धुवून घ्यायचं, साफ करायचं आणि ओटासुद्धा लगेच साफ करून ठेवून द्यायचा. म्हणजे एकदम राडा भांड्यांचा कधीच पडत नाही. कचरा जेव्हाचा तेव्हा किचनचा साफ करायचा, उचलायचं. आता मी इथेच एक कॅरीबॅग ठेवलेली आहे आणि त्या प्लेटमध्ये जमा करते, कॅरीबॅगमध्ये ठेवून देते पसारा कचरा सगळा आणि ते डस्टबिनमध्ये टाकत असते. कामं जेव्हाचे तेव्हा तिथल्या तिथं आवरले की किचनची कामं जास्त राडा आणि लोड आपल्यावर येत नाही. आता इथे तेलाची पिशवी माझी मी तेल ना खूपच तेल एक एकत्र एकदमच आणलं कॅनमध्ये की लई लवकर संपल्यासारखं वाटायला लागलं. म्हणून म्हटलं चला आपण खूपच तेल खातो की काय असंच वाटत होतं. म्हणून म्हटलं कॅन नाही आणायचं आता, तर असे तेलाचे एक किलोचे जे पॅकेट असतात ना तेच आणायचे. मग मी तेच तेल आणते आणि मग ते किती दिवस जाते त्याचासुद्धा अंदाज लागतो बरोबर की एक किलो तेल किती दिवस चालते. म्हणून मी म्हटलं असंच आणूया आता. तर मग आता एकीकडं मी भाजीसाठी चिकन शिजाय ठेवलं आहे आणि इकडे मी बिर्याणीला फोडणी देते. तर मी साध्याच पद्धतीची बिर्याणी करते. मी कांदा तळून घेतला, भरपूर तेल टाकलं, थोडंसं तेल हे जास्तच पाहिजे आता बिर्याणी म्हटल्यानंतर. आणि ना कडकडीत तेल गरम करून त्यामध्ये पातळ असा कांदा चिरून घेतला उभा आणि तो तळून घेतला. आणि तळलेला कांदा मी थोडा काढून घेते वरतून टाकण्यासाठी, कारण छान चव येते. आणि तेलसुद्धा तळलेलं काढून घेते. आणि बाकीच्या तेलामध्ये ना परत थोडासा फोडणीसाठी कांदा, अद्रक लसूणची पेस्ट, टोमॅटो चांगलं परतू देते. मग आता हे मॅरिनेट केलेले चिकन आहे, त्यावर जो तळलेला कांदा आहे ना तो टाकून मिक्स करून घेतला. आता हिरव्या मिरच्यासुद्धा मी त्यामध्ये टाकते, जास्त नाही कारण लाल तिखट सुद्धा त्यामध्ये मी टाकणार आहे. हिरव्या मिरच्या टाकल्यानंतर हळद टाकली थोडीशी आणि लाल तिखट, मीठ आणि बिर्याणी मसाला हा टाकलेला आहे. एव्हरेस्टचा किंवा सुहाना कुठला पण बिर्याणी मसाला आपण टाकला की छान अशी चव येते. आणि त्याचबरोबर इथे आता मी मॅरिनेट केलेले चिकन टाकत आहे. आणि ना बिर्याणी मसाला जर नसेल तर त्यावेळेस काय करायचं, शहाजिरे, दालचिनी, लवंग, मिरे, त्याचबरोबर विलायची हे जे असतं ना हे सगळं थोडंसं भाजून घ्यायचं असं कडक होईपर्यंत आणि त्याची बारीक अशी पावडर बनवायची, ते टाकायचं बस. कुठलाच मसाला टाकायची गरज नसते, इतकी छान बिर्याणीला असं एकदम छान सुगंध येतो. तर आता मी चिकन टाकून छान सगळं मिक्स करून झाकण ठेवलेलं आहे. आता वाफेवरती चिकन चांगलं शिजू देणार आहे. तर थोडंसं मी शिजू देणार आहे, म्हणजे फक्त तांदूळ धुजेपर्यंत, म्हणजे तांदळासोबत तर अजून चिकन शिजणारच आहे, मग ते जास्त शिजलं जाईल, त्यासाठी ना आधी चिकन थोडंसं वाफवते मी झाकण ठेवून, तोपर्यंत मी इकडे तांदूळ धुवूनच घेत आहे. तर आणि त्यासाठी ना पाणी गरम करायचं, म्हणजे बिर्याणी एकदम सुटसुटीतसुद्धा होते, गरम पाणीच टाकते. आता बघू शकता जास्त शिजलं नाही काय नाही, फक्त मी तांदूळ धुईपर्यंत झाकून ठेवलं, एकच वाफ आलेली आहे आणि तांदूळ धुवून त्यामध्ये टाकलेलं आहे. दोन ते तीन ग्लास तांदूळ घेतले तर तीन ग्लास तांदळाला मी पाच साडेपाच ग्लास पाणी टाकते. पाणीसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घेतले आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. आता बघू शकता बाहेरचं वातावरण खूपच छान झालेलं आहे. पाऊससुद्धा आता थांबलाय जरासा आणि पाऊस उघडल्यामुळे ना आता दसऱ्याची साफसफाई सुद्धा करायला काही टेन्शन येणार नाही, म्हणजे मोठे मोठे कपडे वगैरे धुवायला ते सुकून जातील. तर इथे पाणी टाकले बघा, छान अशी एक उकळी आली आहे, चांगली एक उकळी आली की त्याला हलवून घेतलं आणि पुन्हा झाकण ठेवले. थोडं थोडं पाणी आहे तोपर्यंतच आता याच्यामध्ये ना जो तळून घेतलेला कांदा होता आणि जे तेल होतं ते वरतून मी टाकत असते, म्हणजे सगळीकडं तेल मिक्स होतं आणि हा तळलेला कांदासुद्धा सगळ्या बिर्याणीला छान असा लागला जातो. तर असं चाकूच्या साहाय्याने मी त्याला असं छेद करून घेते आणि त्यामध्ये हे तळलेलं जे तेल आहे ते टाकते, म्हणजे सगळीकडे तेल समान होतं, कुठेही असं वेगवेगळं राहत नाही. आणि तो कांदासुद्धा असा मी मध्ये घालते. आता पूर्ण पाणी आटत आले, म्हणजे थोडीशी ओलसर आहे, तोपर्यंत आता मी काय करते दमावर ठेवून दिलेलं आहे गॅस बंद करून. बस याला एक दहा ते पंधरा मिनटं चांगला दम दिला आणि मस्त अशी झटपट बिर्याणीसुद्धा तयार झाली. आपल्याला मदत असली ना घरच्यांची की स्वयंपाकालासुद्धा काहीच वेळ लागत नाही, मग म्हणून मला ना मिस्टरांनी भरपूर अशी मदत केली, म्हणून पटकन बिर्याणीसुद्धा तयार झाली. आणि आता मी आता कोशिंबीर बनवत आहे. कोशिंबीरला माझ्याकडं गाजर, काकडी आणि कांदा आहे, ते मी चॉपरमध्ये असं बारीक करून घेते. इथे बारीक झालेले आहे काकडी, गाजर आणि टोमॅटो. छान असं बारीक होतं चॉपरमध्ये. आपण कट करण्यापेक्षा ना चॉपरमध्ये केलं ना तर खूपच चांगलं एकदम एकजीव होतं. चॉपर मी मिशोवरून मागवलं होतं, फक्त अडीचशे रुपयाचं होतं हे. आता याला तरी तीन ते चार वर्ष होत आहेत. खूप छान आहे, चांगलं काम करतं, कारण आपल्याला आयत्या वेळेला भाज्या कट करायला ना एकत्रच एकदम पटकन आणि बारीक अशा भाज्या होतात बरं का. तर नक्कीच आपल्या किचनमध्ये ना हा चॉपर असायलाच हवा सर्वांच्या.
मला खूप याची मदत होते. घाई गडबडीच्या वेळी ना मी का भाज्या कापत बसत नाही, पटकन अशा चॉपरमध्ये माझ्या भाज्या होऊन जातात. तर आता इथे कोशिंबीरसुद्धा रेडी झाली. दही टाकलं, चाट मसाला टाकला, मीठ टाकलं आणि सगळं मिक्स करून घेतलं आणि मस्त असे बिर्याणीचे ताट मी तयार केलेले आहे.
तर कसा वाटला आजचा हा व्हिडिओ ते मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. पुन्हा भेटूया काय अशा छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.